निर्भीड निष्पक्षणाचा बुलंद आवाज राज सत्तानी काय आहे बीडचे पोलीस खर तर अनेक पोलीस अधीक्षकांचा जो अनुभव आहे अनेक जिल्हाधिकाऱ्यांचा अनुभव जो आहे तिथे नेहमी मर्जीतला माणूस आत्ता मला माहित नाही नवीन जो नवनीत नावाचे एस गेले पण यापूर्वीचा इतिहास असा आहे की करारलाच बॉस मानून बाप मानून त्या ठिकाणी पोलीस स्वागत होते आणि आजही पोलिसांच्या भूमिकेवर बावीस दिवस त्याला पकडू शकले नाही त्यामुळे पोलिसांची प्रतिमा मलिन होताना दिसते गृहमंत्र्यांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे त्यांना कदाचित ती माहिती नसेल या राज्याच्या मुख्यमंत्री म्हणून गृहमंत्री म्हणून पण जी जनतेमध्ये चर्चा आहे त्याकडे जर लक्ष दिलं नाही तर पोलीस विभागांचा वाटोळा झाल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती नाही मला वाटतं की सी आय डीचा तपास सुरू होता आता टी आणली हा तपास भरकटण्यासाठी तर नाहीसेल एसआयटी नेमायची तर पूर्वीच नेमायला पाहिजे होती आता सीआयडी कडून एसआयटी कडे जाईल किंवा टी स्वतंत्र चौकशी करेल का यातून चौकशीचा फारच ठरू नये टी नेमली म्हणजे काय राज्याबाहेरचे पोलीस नाही राज्यातीलच अधिकारी आहेत किंवा सीआयडी चांगलं काम करताय किंवा सीआयडीने चांगलं काम केलं म्हणून यांना नेमलं वाईट काम केलं म्हणून नेमलं का हे चांगलं काम करतील म्हणून हे सगळं काही जे आहे यावर आत्ता भाष्य करण्यापेक्षा आरोपीवर तशा प्रकारे चार्जशीट आणि त्याला कारवाई करतात आणि तो तपास नव्वद दिवसाच्या आत संपवून ती चार्जशीट या खून करणाऱ्यांच्या विरुद्ध गेली गेली पाहिजे तर आरोपीला प्रोटेक्शन मिळणार नाही नाहीतर बाहेर येईल कोणा त्याचे उद्योगधंदे सुरू तुझ्यासाठी सर्व काही घेऊन आलोय डिझायनर व फॅन्सी साड्या त्याचबरोबर रेडीमेड ब्लाऊज आणि ज्वेलरी अगदी रास्त दरात त्यामुळं तोरा करा आजच भेट द्या अनुश्री ब्युटीक संपर्क करा आणि घरपोच मिळवा संपर्क नव्याण्णव एकवीस बारा ब्याण्णव एक्कावन्न तर तोरा करा